नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, थोड्याच वेळात आपल्याला समजेल की कोण होणार pusegav hindkesri एक नंबरचा मानकरी. मित्रांनो, जेवढे नंदी आहेत फायनलला सर्व नंदींना शुभेच्छा. परंतु मित्रांनो, चर्चेत असतात ते जास्त नवम हिंदकेसरी bakasur, बिंजोडचा बादशाह mathur आणि घरनिकीचा राजा. मित्रांनो, सर्वच नंदी चर्चेत असतात, परंतु या तिघांची चर्चासुद्धा मित्रांनो 2024मध्ये भरपूर झाली आहे. आणि फायनललासुद्धा मित्रांनो मला वाटतं खूप टाईमनंतर तिघेसुद्धा एकाच फायनलमध्ये मित्रांनो एकत्र आले आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो काटाकीर अशी लढत आपल्याला बघायला भेटेल. bakasur आहे घोटचा सर्जा, घरनिकीच्या राजासोबत आहे संभाजीनगरचा अर्जुन, तसेच mathurसोबत आहे कॉकटेल उर्फ सुंदर. तर मित्रांनो, bakasur पळणार आहे तास क्रमांक 1 वरून, mathur पळणार आहे तास क्रमांक 8 वरून, तसेच घरनिकीचा राजा पळणार आहे तास क्रमांक 11 वरून. तर मित्रांनो, नक्की फायनल बघा. बाकीच्या नंदींनासुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि या तीन नंदींनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि थोड्याच वेळात समजेल कोण होईल 2024 pusegav hindkesri किताबाचा मानकरी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.